राजेंद्र बाबूराव पेखळे, वयवर्ष 38, राहणार ओढा, शिलापूर शिवार, तालुका जिल्हा Nashik यांनी 6 फेब्रुवारीला गेलेल्या तक्रार दिलेली होती. 6 फेब्रुवारीला सायंकाळी 7च्या दरम्यान ओढा या ठिकाणी संजीवन दूध संकलन केंद्र दुकानाच्या बाहेरून दुधाचा डंप टँक चोरी झाल्याबाबत त्यांनी फिर्याद दिली होती. यानुसार आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्तांनी निर्देश दिले होते. या अनुषंगानंच गुन्हा शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना तात्काळ गुन्हा घडला त्या ठिकाणी भेट देऊन त्या ठिकाणी आजूबाजूचे CCTV फुटेजची पाहणी केली. त्यावरून चोरी करताना मालवाहू वाहन वापरलं याबाबत माहिती मिळाली आणि या अनुषंगानंच आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की गुन्ह्यातील चोरीला गेलेला दुधाचा डंप टँक हा दत्त चौक अंबड लिंक रोड या ठिकाणी विक्रीकरिता महिंद्रा जिओ प्लस या गाडीमध्ये भरून येणार आहे. ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुर कडकड यांना देण्यात आली. यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखा युनिट 1चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे दत्त चौक अंबड लिंक रोड या ठिकाणी सापळा रचून महिंद्रा जिओ गाडी क्रमांक MH 15 GV 144 हे पकडली असता त्यामध्ये बसलेल्या वाहनातील इसमांची नावं विचारली. त्यामध्ये महेंद्र देवसिंग बागुल, वयवर्ष 19, राहणार दातीरमाळा पाण्याच्या टाकीजवळ, दत्तनगर, कारगिल चौक, अंबड लिंक रोड. मनीष मदन सिंग, वयवर्ष 20, राहणार बुद्ध विहार पाण्याच्या टाकीजवळ, दत्तनगर, कारगिल चौक, अंबड लिंक रोड. जमीरुल्ला अब्दुल्ला खान, वयवर्ष 22, राहणार दत्त मंदिर समोर फोर व्हील कस्टम दुकानासमोर, अंबड लिंक रोड या Nashik या ठिकाणचे असलेले त्यांना ताब्यात घेऊन वाहनामधील दूध संकलन केंद्राच्या बाहेरून चोरीला गेलेले स्टीलचे दुधाचे डंप टँकचे ग्राइंडर मशीन कापलेले तुकडे मिळून आले. याबाबत संशयित आरोपी यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं या गुन्ह्यात वापरलेले वाहन, ग्राइंडर मशीन, डंप टँकचे एकूण 22 लहान मोठ्या आकाराचे तुकडे असा रुपये एकूण 1,81,000 रुपये किमतीचा माल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आला आहे. या तीन आरोपींना जप्त मुद्देमालासह पुढील तपासासाठी आडगाव पोलीस ठाण्यामध्ये ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखा युनिट 1चे Nashik शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक श्रीवंत, पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, रमेश कोळी, देविदास ठाकरे, महेश साळुंके, नजीम पठाण, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी, सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक किरण शिरसाट यांच्या संयुक्तरित्या ही कामगिरी पार पाडण्यात आली. Vedhnews bureau, Nashik.